मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
नवीमुंबई पनवेल परिसरातील प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. नवी मुंबई पनवेल उरण परिसरातील पंच्याण्णव गावांमधील घरांचं गुगल इमेजद्वारे महिन्याभरात सर्वेक्षण केलं जाणार आहे. याचा फायदा पंच्याण्णव गावांमधील भूमिपुत्रांना होईल. या आदेशाची कार्यवाही सिडकोकडून केली जाणार आहे. गरजेपोटी ज्यांनी बेकायदा घरं बांधली ती घरं नियमित करण्यासाठी अनेक वर्षांपासून शासनाकडे मागणी केली होती. ती घरं शुल्क आकारून भाडे करारावर नियमित केली जाणार आहेत. बिगर प्रकल्पग्रस्तांना दुप्पट शुल्क यासाठी आकारलं जाणार आहे. घरे नियमित झाल्याने प्रकल्पग्रस्तांसोबत सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.